रविवारी mahayuti सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. त्यामध्ये काही भाजपचे, शिवसेनेचे व राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते यांना वगळण्यात आले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे राष्ट्रवादीचे छगन भुजबळ हे ओबीसीचे नेते व असून राज्याचे उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत. यांना मंत्रिपदाची संधी दिली नसल्याने ते काय भूमिका घेणार, आज या आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अंकुश गवळी, आपण पाहत आहात संवाद मराठी न्यूज. रविवारी मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. त्या मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर छगन भुजबळ यांनी जरांगे पाटील यांना अंगावर घेण्याचे हे बक्षीस मिळाले असल्याचे विधान काही वेळापूर्वी केले होते. या पुन्हा विधान करताना छगन भुजबळ म्हणाले की मला पक्षाने बक्षीस दिले आहे, कसले बक्षीस दिले हे मला माहिती नाही, पण तुम्ही विचारता त्यावर माध्यमाशी बोलताना असं म्हणाले की तुम्ही विचारता त्यावर मी एका एका वाक्यात बोलत आहे. जे काय झाले मला ते अपेक्षित नव्हते, पण असे मला वाटलेही नव्हते की मला मंत्रिपद मिळणार नाही, पण ठीक आहे, असे मंत्रिपद किती आले आणि किती गेले, पण छगन भुजबळ संपला नाही असे बोलताना ते म्हणाले, मला पक्षाने राज्यसभेचा प्रस्ताव दिला होता, तो मी नाकारला आहे. आता मी थेट नाशिकला जाणार, माझ्या लोकांशी चर्चा करणार आहे, असे यावेळी भुजबळ यांच्याकडून स्पष्टपणे सांगण्यात आले आहे. त्यावर नाराज असलेले भुजबळ आता नेमकं काय भूमिका घेणार आहेत याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. मी ओबीसीसाठी मोठा लढा उभा केला होता, त्यामुळे मला मंत्रिमंडळातून डावलण्यात येईल याची अपेक्षा नव्हती, असे वारंवार म्हणत महायुतीतील माजी मंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार छगन भुजबळ यांनी पुन्हा आपली नाराजगी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नेतृत्वातील सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार रविवारी नागपूरमध्ये करण्यात आला. या मंत्रिमंडळ विस्तारातून भुजबळ यांच्यासोबत अनेक माजी मंत्र्यांना डावलण्यात आले, परंतु सर्वात प्रथम छगन भुजबळ यांनी याबाबत आपली नाराजी व्यक्त केली आहे. तर तुमची पुढील भूमिका काय या प्रश्नावर भुजबळांनी सूचक विधान केले आहे. जहां नहीं चैना वहां नहीं असे म्हणत भुजबळांनी ह्या गाण्याची ओळ अर्ध्यावर सोडून दिली. त्यामुळे भुजबळ आता पक्षाला सोडण्याचा विचार करत आहेत की काय, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. प्रसार माध्यमासमोर माजी मंत्री छगन भुजबळ म्हणाले की मंत्री पदाबाबत माझी नावाची चर्चा होती, पण ऐनवेळी माझं नाव का काढले मला माहिती नाही. 7-8 दिवसापूर्वी मला राज्यसभेवर पाठवण्याचं प्रपोजल पक्षाकडून देण्यात आले होते.
पण मी हा प्रस्ताव नाकारला, कारण मला राज्यसभेवर जायचे नाही. मागच्या वेळी मी म्हणालो होतो तेव्हा ते ठीक होते, पण मी आत्ताच ती विधानसभेला निवडून आल्याने लगेच राज्यसभेवर जाणे मला मान्य नाही, कारण मी आता राजीनामा दिला तर माझ्या मतदारासाठी तो विश्वासघात ठरेल, पण मी त्यांच्याशी प्रतारणा पण करू शकणार नाही, असे भुजबळाकडून यावेळी सांगण्यात आले. एकंदरीत अधिवेशनानंतर छगन भुजबळ यांची राजकीय भूमिका काय राहणार आहे हा प्रश्न महत्त्वाचा आहे, कारण छगन भुजबळ हे आक्रमक नेते मानतात, कारण मनात आले की ते बोलतात व करूनही दाखवतात. यापूर्वी ते शिवसेनेत असताना मनोहर जोशी यांना बाळासाहेब ठाकरे सतत मोठे पद देत असल्याने त्यांनी नाराजगी व्यक्त करीत मोठा बंड केला व शिवसेना सोडली. त्यानंतर त्यांनी sharad pawar यांना सोडले व ओबीसींचं नेतृत्व करीत त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना मराठा आरक्षणासाठी सतत विरोध केला, त्यांना सतत खांद्यावर घेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे हे नक्की आहे की छगन भुजबळ वेगळी भूमिका घेणार. त्यामुळे आता छगन भुजबळ काय भूमिका घेणार आहेत महाराष्ट्राच्या जनतेचे लक्ष लागून आहे. तुम्हाला काय वाटते, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना मंत्रिपदातून डावलणे योग्य आहे का अयोग्य? पुढे भुजबळ यांची काय भूमिका राहणार आहे हे कमेंटमधून सांगा, का ते पक्षात राहूनच काम करतील हे आपण कमेंटमधून सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.